नमस्कार, Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी, सर्व ताईंना सर्व मावशींना माझा नमस्कार. आज आपण बनवतोय समोसे. समोशांसाठी इथे मी 2 वाट्या मैदा घेतलाय. 1 चमचा मीठ टाकायचं, थोडासा ओवा टाकायचा. इथे थंड तेल घेतलंय मी, गरम तेल नाही घ्यायचं. 3 चमचे तेल टाकायचं. आता ते एकसारखं सर्व मिक्स करून घ्यायचं मैद्यामध्ये, तेल, ओवा आणि मीठ. वाटीमध्ये पाणी घेतलंय. पाणी थोडंच लागतं, थोडंच टाकायचं कारण आपल्याला एकदम घट्ट गोळा तयार करायचा आहे. आपण चपात्यांचा गोळा पीठ मळतो त्याच्यापेक्षाही घट्ट. पाणी थोडंच लागतं, असा एकदम घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. इकडे आता आपण समोशाचं सारण तयार करू. बटाटे उकडलेले होते मी 5. आता कढईमध्ये तेल टाकलं आहे, थोडासा हिंग. इकडे मी ना समोशांचा मसाला तयार केलेला आहे. बडीशोप, जिरे आणि धने हलकेसे भाजून आणि ते मिक्सरला दळून घेतलेले. जाडसरच दळायचे, खूप बारीक नाही दळायचे. 3 चमचे मी समोशांचा मसाला टाकला तेलामध्ये. आता थोडीशी हळद टाकायची. आपला घरगुती काळा मसाला घेतलाय मी अर्धा चमचा. आपली लाल मिरची घेतली अर्धा चमचा. मिक्सरला आहे ना मी 2-3 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या दळून घेतलेलं होतं, ते पण त्याच्यामध्ये टाकायचं. मसाले सर्व थोडे थोडेच टाकायचे, नाही तर आपले समोसे खूप तिखट होतील, लहान मुलं खात नाही. तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. आता उकडलेला बटाटा आहे तो कापून नाही टाकायचा, तो डायरेक्ट हाताने कुस्करून घ्यायचा. सर्व बटाटे टाकून घ्यायचे. आता मसाल्यांमध्ये बटाटा परतून घ्यायचा. थोडे मोठे बटाटे वाटत असतील तर थोडेसे चमच्याने बारीक करून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं.
त्याच्यात थोडासा आता चाट मसाला टाकते मी. 1 चमचा मीठ टाकलं, मीठ टाकायचं राहिलं होतं आपलं. परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग कोथिंबीर टाकायची. कमी गॅसवरतीच परतायचं म्हणजे एकसारखे परतता आणि छान चटणी तयार होती आपली समोस्यांमध्ये टाकण्यासाठी. समोशाची चटणी तयार आहे आपली आता. इकडे मी अर्धा तास मैदा भिजवलेला होता. अर्धा तास भिजू द्यायचा म्हणजे समोसे छान होता. आता तळण्यासाठी मी स्टीलची कढई घेतली, त्याच्यात तेल टाकायचं. तेल थोडं जास्त टाकायचं, समोसे एकसारखे तळले पाहिजे. आपण मैदा भिजवून ठेवलेला होता तो चांगला परत एकदा मळून घ्यायचा. आता त्याचे छोटे छोटे गोळे करायचे, खूप छोटे नाही खूप मोठे पण नाही, आपण चपातीला घेतो त्याच्यापेक्षा थोडे छोटे. एक गोळ्यामध्ये 2 समोसे तयार होतात. असे मी आता 7 गोळे तयार झाले माझे. त्याला पीठ किंवा तेल काहीच लावायचं नाही, कारण आपण त्याच्यामध्ये भिजवताना तेल टाकलेलं असतं, त्याच्यामुळे न तेल आणि न पीठ लावताच लाटून घ्यायचे, म्हणजे तळताना आपलं तेल पण खराब होत नाही. असे थोडे उभट आकाराचे लाटून घ्यायचे. खूप जाड पण नाही लाटायचे आणि खूप पातळ पण नाही लाटायचे. अशा आकारात लाटून घ्यायचे, जसे आपल्याला समोसे मोठे छोटे पाहिजे असतील अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. मी खूप मोठे पण नाही बनवणार आहे आणि खूप छोटे पण नाही. लाटून झाले माझे सर्व. पाणी लावून घ्यायचं. मी 2-3 समोसे केले तेव्हा नेमके अनु शिव मनस्वी आलेली होती ना, त्यांच्या गोंधळामध्ये मग व्हिडिओ घेता नाही आला. मी आता तुम्हाला समोसे कसे बनवायचे हे दाखवते. पारी मधोमध कापून घ्यायची, पारीला कडेने पाणी लावून घ्यायचं आणि मध्ये आता समोस्याचं जे बेटर केलं आहे आपण मसाला तो टाकायचा.
आणि बाजूनी पॅक असं दाबून घ्यायचं. तेलामध्ये ना ते सुटलं नाही पाहिजे, त्याच्यामुळेच बाजूने पाणी लावायचं असतं. आता तेलामध्ये सोबतच सर्व समोसे टाकायचे. मी 6 समोसे सोबतच तळते, म्हणजे ना मंद आचेवरती छान असे तळले जातात. बाहेर मुलं खेळत आहेत, त्यांचा खूप आवाज आहे. समोसे तळत आहे. चटणी काही केली नव्हती मी, कारण वेळ नव्हता. मनस्वीन ते आलेले होते, मला त्यांना पण द्यायचे होते समोसे खायला, त्याच्यामुळे मग मी सॉसच घेतला. समोसे तळून झाले. इकडे आता मी तेलामध्ये मिरच्या तळते. मिरच्या तळून झाल्या, त्याच्यावर थोडंसं मीठ टाकलं. अशा पद्धतीने समोसे बनवले मी. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला समोसे आवडले असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. Annushiv Vlogs बघत राहा. Annushiv Vlogsला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. डेली व्हिडिओ येतच राहतील. आता व्हिडिओची एंडिंग येथेच करते. Bye bye.